रोगानशेषानपहंसि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलानभीष्टान्। त्वामाश्रितानां न विपन्नराणां त्वामाश्रिता ह्याश्रयतां प्रयन्ति।
हे देवी, तू प्रसन्न झाल्याने सर्व रोगांचा नाश करतेस, तसेच तू क्रोधित झाल्याने मनोवांछित सर्व कामनांचाही नाश करतेस. जे लोक म्हणजे जे भक्त तुला शरण आले आहेत त्यांच्यावर संकट येत नाही आणि तुला शरण आलेले लोक दुसऱ्यांना शरण्य होतात, म्हणजे ते उलट दुसऱ्या लोकांना आश्रय देतात, त्यांचे आश्रयदाते होतात.